साहेब आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री साहेब आम्हाला न्याय द्या. कृषी मंत्री साहेब, हे बा मक्का आमची कशी सडलेली आहे. कृषी मंत्री साहेब आम्हाला न्याय द्या.
मागील आठ ते दहा दिवसापासून मराठवाड्यामध्ये सततधार पावसाने हजेरी लावल्यामुळं शेतकऱ्याच्या हातात तोंडाशी आलेला घास मात्र आता वरुण राजाने हिसकावून घेतलेला आहे. त्यामुळं आता शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे. आपण जर पाहिलं तर मागील आठ दहा दिवसापासून सारखा पाऊस पडत आहे. त्यामध्ये विशेषतः जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, बीड, जालना, नांदेड, परभणी या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस झाला. अनेक शेतकऱ्याचे माल वाहून गेलेले आहेत, कोणाचे जनावरे देखील वाहून गेलेले आहेत, शेतकऱ्यांनी आत्महत्या देखील केल्या आहेत. त्यामुळं मात्र आता शेतकरी जे आहेत आर्थिक सं आर्थिक संकटात सापडलेले आहे आणि येणारे पुढचे दिवस जे आहे, दिवाळी सण आहे, दसरा आहे, हा सण कसं त्यांनी साजरा करावा असे प्रश्न आता त्या शेतकऱ्यासमोर उभा राहिलेले आहेत. आज मी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रा या गावामध्ये आलेले आहे. आपण पाहू शकता माझ्या पाठीमागं हे काय एक शेतकऱ्याचे शेत आहे. उभं पीक जे आहे ते त्याचं आता आडवं झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. एकूण जर जर पाहिलं तर हे नदीच्या कोपऱ्याला त्या शेतकऱ्याचं शेत होतं, मात्र आता नदीला मोठा पूर आला आणि सततधार पाऊस मागील चार ते पाच दिवसापासून या भागामध्ये चालू आहे. त्यामुळे जे काही पूर आला होता आणि प्रचंड अतिवृष्टी झाली, ढगफुटी सदृश पाऊस झाल्यामुळं शेतकऱ्याचं मात्र अतोनात नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि त्या शेतकऱ्याचं एक जनावर देखील पत्र्यामध्ये दगावून गेलेलं, एक वाहून देखील म्हैस गेलेले आहे. तो शेतकरी आज माझ्यासोबत आहे, त्याचे नेमकं काय भावना आहे आपण देखील जाणून घेणार आहोत. बाबा, काय झालं होतं नेमकं तुमच्यासोबत?
पंधरा ते सोळा तारखेला अतिवृष्टी झाल्यामुळं माझी दोन म्हशी वाहून गेल्या आणि मक्काचं फार नुकसान झालेलं आहे. मला काहीच अंतर राहिला नाही ॲक्च्युअली की मला दुसरीकडे जमीन नाही, काही नाही. मी फार याच्यात आलेलो. आता पुढचे दिवस कसे मी पार पाडावा हे मला कळू शकून नाही राहिलं आता. त्याबद्दल माझी अशी विनंती सरकारला की माझे काही थोडा भरपाई, काही कर कर्जमाफी बी झाली पाहिजे, अशी माझी विनंती आहे.
बाबा, मला सांगा, हे तुमचं जे काही मकाचं पीक होतं हे किती एकरमध्ये होतं आणि साधारणतः तुम्हाला
हे साडेतीन एकरमध्ये मक्काचं पीक आहे माझ्याला, हे साडेतीन एकर आणि एक फक्त त्याच्यामध्ये पिशवी मक्काची, हे कपाशीची.
आणि जनावर पण वाहून गेले का तुमचे?
हां, शेड पडलं त्याच्या अंगावर, एक पाण्याने वाहून गेले दोन म्हशी.
अजूनही मला सांगा, तुमचा काही त्या गोष्टीचा पंचनामा झालाय का?
हा, पंचनामा केलेला आहे तर डॉक्टर साहेबांनी.
कोणी ते काही नुकसान भरपाई भेटली का तुम्हाला?
नाही, अजून काही नाही. ते म्हणजे आता कागदपत्री वर जाईल, आश्वासन दिलं त्यांनी नुसतंच, कधी देते आणि काय देते. आता
काय मागणी तुमची?
माझी आता सरासरी आता दोन म्हशी गेल्यात, सरासरी ऐंशी ते नव्वद हजाराच्या म्हसाडा एक एक
आणि हे शेती
हे शेतीचं परत आता हे लावून घ्या अंदाज, कमीत कमी दोन अडीच लाखाचं नुकसान आहे माझी हे बी शेतीची पण.
एकरी काय साठ सत्तर हजार समजा सर.
कर्जमाफी झाली पाहिजे असं तुमचं म्हणणं.
हा, कर्जमाफी झाली पाहिजे. कर्ज पण आहे माझ्यावरती. भूविकास हे.
नक्कीच माझ्यासोबत आणखी काही आहेत हे शेतकरी संघटना देखील नेते आहेत, आपण त्यांच्यासोबत देखील चर्चा करणार आहोत. काय सांगाल तुम्ही, या भागाचा पाहणी दौरा केलेला आहे आणि शेतकऱ्याच्या समस्या तुम्ही पाहिलेल्या आहेत, तुमच्या डोळ्यासमोर त्याचे शेतकरी अक्षरशः रडत होता, त्याचं नुकसान देखील झालेलं आहे.
आज बघा, इथं आज आलो तर अक्षरशः आठ दिवसापूर्वी मी या भागात येऊन गेलो, त्यावेळेस एकदम व्यवस्थित आणि अशी खुशीचं चांगलं वातावरण होतं. एक माझी शे संघर्ष शेतकरी संघटनेची मी घाटनांद्रामध्ये बैठक घेऊन गेलो, त्यावेळेस एक हशी खुशीचं दोन दिवस गेलो, दोन दिवस तिसऱ्या दिवशी माझ्या तालुकाध्यक्ष आमचे युवराज मोरे पाटील असतील, रुपेश चौधरी भाऊ असतील, यांचा कॉल आला, साहेब रात्रीचं होत्याचं नव्हतं झालं, काय झालं काही समजत नाही, हाहाकार या गावात पाच पंचवीस गावं जे आहेत हाहाकार माजला या पाण्याने, असं हे केलं. त्यावेळेस असं वातावरण शून्य झालं, काय करावं ते लक्षात येईना. काय तर आपण या शेतकऱ्यांच्या व्यथा झाल्या. एक वर्ष ज्यावेळेस हे सरकार सत्तेत आलं त्यावेळेस त्यांना आम्ही ज्यावेळेस आजी म्हणजे त्यांनी अगोदर आश्वासन दिलं होतं की आम्ही आम्हाला सत्तेत बसवा, सत्तेत आल्याच्या नंतर शेतकऱ्यांना सरसगट कर्जमाफी करू. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा क सातबारा हा कोरा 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 करू. साहेब त्यावेळेस आम्ही मेमध्ये एक आंदोलन केलं, विभागीय आयुक्त कार्यालयाला एक संघटनेच्या वतीने मोठं आंदोलन केलं. त्या आंदोलनात अजितदादा जे ज्यावेळेस अजितदादा मीडिया समोर आले, सत्तेत आले, अधिवेशन झालं, शेतकऱ्यांना काही मिळालं नाही, त्याच्यानंतर मीडिया समोर आले, तुमच्या पत्रकार बांधवांनी त्यांना प्रश्न विचारला, दादा अजितदादा शेतकऱ्यांची कर्जमाफीचं तुम्ही जे आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं? त्यावेळेस सांगितलं त्यांनी, नाही सध्या राज्याकडे पैसा नाही आहे आणि कोणालाही एक रुपये कर्जमाफी भेटणार नाही, चार दिवसात पैसे भरा. त्यावेळेस आम्ही त्यांच्या विरोधात रान उठवलं, रान उठवलं, भरपूर काही केलं, पण त्यांनी ते तरीसुद्धा त्या गोष्टीला ते मान्य झाले नाही लवकर. ते म्हणजे ही राजकीय लोकं जे आहेत यांचं जाड कातडीची लोकं आहेत, यांना या शेतकऱ्यांचं सोयर सुतक नाही आहे, तेच होत नाही, त्या ते दुखणं, ते जो आजार, ते दुखणं, त्याची खपली ओलीच होती शेतकरी कर्जमाफीची, तरी आसमानी संकट येऊन पडलं. आता तरी या कृषी मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, पालकमंत्री असतील, इथले तुमचे आमदार असतील, खासदार असतील, आता तरी यांना जाग येईल का? अहो आठ दिवसापासून जो पाणी चालू आहे याची पीक पाहणी करण्यासाठी, याचं ते नुकसान झाले, नुकसान ही नुकसानीची पाहणी करण्यासाठी तुम्ही चार दिवसापूर्वी आलेत, रोडवरून तुम्ही बघितलं, फक्त मक्का झोपली, कपाशी वाया गेली आहे, येऊन तो फोटो सेशन केलं, काढले, सांगितलं, मीडियाला दाखवलं आणि निघून गेलेत. पुढं काय आता आमच्या शेतकऱ्यांनी आत्महत्या करायच्या. आत्ताच बाबा यांनी सांगितलं यांच्या दोन म्हशी वाहून गेल्यात, एक म्हैस मेली, म्हणजे त्यांचं नुकसान केवढ्याचं झालंय, यांना कोण आधार देईल? त्यांच्यावरती आज कर्ज आहे, हे पीक त्यांचं वाया गेलंय, हे पीक वाया गेलंय, हातात एक रुपयाही येणार नाहीये. येणारं जे जे या आसमानी संकटाने जे नुकसान झालंय, येणारं जे कर्ज आहे, हे कर्ज भरायचं कशावर, मुलांचं शिक्षण करायचं कशावरती?
या विवंचनेत येत आहे. त्यांना आधार देण्यासाठी आलोय की नाही बाबा तुम्ही घाबरू नका, आम्ही एक संघर्ष शेतकरी संघटनेच्या नात्यानं शेतकरी या शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांची मुलं आहोत, या नात्यानं आम्ही तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभं आहोत, तुम्ही घाबरू नका, पण आत्महत्या करू नका. आत्महत्या आता करण्याची वेळ आपण या राज्यकर्त्यांना आणू, या मुख्यमंत्र्याला आणू, या कृषी मंत्र्याला आणू, या आमदाराला आणू. आठ दिवसाच्या आतमध्ये यांनी सरसकट कर्जमाफी जर नाही केली तर आम्ही सर्व बाधित शेतकरी असतील किंवा सरसकट जेवढेही शेतकरी असेल यांना सर्वांना घेऊन या आमदाराच्या घरासमोर जाऊ, या पालकमंत्र्याच्या घरासमोर जाऊ, त्या तहसीलदारा तहसीलदाराकडे जाऊ, कलेक्टरकडे जाऊ, यांना मी फिरकू देणार नाही जोपर्यंत तुम्ही आम्ही कर्जमाफी करत नाही तोपर्यंत.
नक्कीच जोपर्यंत कर्जमाफी होणार नाही तोपर्यंत यांना फिरू देणार असा इशारा देखील दिलेला आहे. माझ्यासोबत आणखी काही शेतकरी आहेत, आपण त्यांशी देखील चर्चा करणार आहोत, कार्यकर्ते आहेत. काय सांगाल तुम्ही, सरकारने सत्तेपूर्वी येण्यापूर्वी अनेक आश्वासन दिले होते, काय वाटतं तुम्हाला? शेतकरी मात्र आता देशोधडीला लागला आहे, आर्थिक संकटात सापडलेलं, प्रचंड नुकसान ह्या अवकाळी पावसामुळे झालेलं आहे, काय वाटतं तुम्हाला?
नक्कीच अजितदादा पवार यांनी मागं आश्वासन दिली होती, ज्यावेळेस निवडणूक लढवण्याच्या पूर्वी तुम्ही प्रशासनाने धरून त्यांना सांगितलं की आपल्या गोरगरीब शेतकऱ्यांना एक आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आम्ही कर्जमाफीमधून मुक्त करू, तुमचे सातबारे कोरे करू, असे खोटे आश्वासन देऊन त्यांनी हा लोभ देऊन लोकांना आपलंसं केलं आणि आपले मतदार आपल्या त्या ठिकाणी आपलं चीज करून घेतलं. आणि चीज केल्यानंतर त्यानंतर आपण त्या ठिकाणी शेतकरी वर्ग त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांना विचारतोय की बाबा आपल्या कर्जमाफीचं काय झालं, तुम्ही जे आश्वासन दिलं होतं त्याचं काय झालं. परंतु त्या ठिकाणी अजितदादा पवार मुख्य उपमुख्यमंत्री असताना आता आपल्या शेतकऱ्यांचे प्रश्न ज्यावेळेस शेतकरी त्यांच्यासमोर घेऊन येतोय त्यावेळेस ते सांगतायत की आता कुठल्याही प्रकारची कर्जमाफी आम्ही करू शकत नाही, आमच्याकडे तेवढे पैसे नाही, आमच्याकडे तेवढं बजेट नाही. परंतु ज्यावेळेस तुम्ही निवडणूक लढवत होते त्यावेळेस तुम्ही या गोष्टीचे आश्वासन का दिले? तुम्ही आज शेतकऱ्यांना का वेठीस धरलं? आज शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. आम्ही आज संभाजीनगर येथून या ठिकाणी घाटनांद्रा येथे सिल्लोड तालुक्यामध्ये आलो आणि ज्यावेळेस अक्षरशः आम्ही शेतकऱ्यांना बघतोय, आमच्या समोर त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत आहे आणि या अश्रूला बघून आम्हाला कुठेतरी तळमळ व्यक्त होतीये. आम्ही सामाजिक काम करतो, शेतकरी संघटने संघर्ष शेतकरी संघटनेतून काम करत असताना आम्हाला कुठेतरी त्यांची ही भावना आमच्या माध्यमातून आम्हाला कळतीये. त्या त्या प्रकारे आम्ही आमच्या संस्थापक अध्यक्ष पंढरीनाथ गोडसे पाटील साहेबांनी या ठिकाणी तहसीलदाराला फोन केला, त्यांना आश्वासन दिलं की बाबा तुम्ही आमच्या शेतकऱ्याच्या बांधावर या. परंतु त्यांचं म्हणणं काय, त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही आमच्या कार्यालयात एसी मध्ये बसून आमच्यासोबत चर्चा करा. अरे तुम्ही शेतकऱ्यांचे सेवक आहात, तुम्ही शेतकऱ्यांच्या बांधावर काम करण्यासाठी आहात, तुम्ही त्या ठिकाणी ऑफिसमध्ये बसून शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी नाहीये. तुम्ही तुमच्यासाठी शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्ही आहात. त्यामुळं मला एवढंच सांगायचं आहे की येणाऱ्या भविष्य काळामध्ये आठ दिवसामध्ये तुम्ही काहीतरी मार्ग काढा. शेतकऱ्यांना आता तुम्ही जास्त वेळ वेठीस धरू नका, कारण की आत्महत्याचं प्रमाण खूप वाढलेलं आहे. आपल्या संभाजीनगर जिल्ह्यामध्येच बावीस ते तेवीस आत्महत्या या पूरग्रस्त या या अगोदर त्या बावीस ते तेवीस आत्महत्या झाल्या, परंतु तो आकडा वाढव वाढावा नाही यासाठी मला विनंती आहे की तुम्ही येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर निर्णय घ्या, नाहीतर आम्ही आप आमच्या संघर्ष शेतकरी संघटनेच्या माध्यमातून तुम्हाला या महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही, एवढंच या ठिकाणी बोलतो.
नक्कीच शेतकरी संघटनेच्या वतीने त्यांना संघर्ष वतीने येऊन इशारा देखील दिलेला आहे. बाबा, तुमच्या शेताचं पूर्णतः पीक जे आहे ते नुकसान झालेलं आहे, आडवे झालेले आहेत पिकं, काय भावना आहे तुमच्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफी झाली पाहिजे की नाही झाली पाहिजे?
शेतकऱ्याची कर्जमाफीच व्हायला पाहिजे. शेतकऱ्याजवळ काय आता द्यायला बी काही नाही, तर त्याचं पालनपोषण करणं अवघड आहे. त्याला पुरं पीक वाया गेलं आणि कर्ज कुठून भरायला? तर हा माल बाहेर काढून फेकायचं काम आहे, ते याला पैसे लावणे अजून <clears throat> हे वाया जायला प बाहेर काढणं याला अजून घरातून पैसे लावणे.
म्हणजे काय मागणी?
कर्जमाफी व्हायला पाहिजे आणि नुकसान भरपाई द्यायला पाहिजे एकरी चाळीस पन्नास हजार रुपये.
नक्कीच शेतकऱ्याची कर्जमाफी हा सगळ्यात पहिला मुद्दा आहे आणि जे काही नुकसान झाले त्याची भरपाई देखील करून देणं गरजेचं आहे. माझ्यासोबत अजूनही काही शेतकरी आहेत. काय वाटतं तुम्हाला, सत्तेत येण्यापूर्वी जे आश्वास आश्वासनं दिली होती त्याची पूर्तता झाली का आणि शेतकरी खरंच जो जगाचा पोशिंदा आहे त्याची काय परिस्थिती आहे?
मुख्यमंत्री साहेब, ज्यावेळेस आपण निवडणूक लढवली त्यावेळेस आपण बोलला होता आम्ही सातबारा कोरा कोरा करू. तुम्ही तीन वेळेस बोलला होता, तुम्ही एक वेळेस नाही, तुम्ही तीन वेळेस बोलला होता. तुम्ही एक वेळेस सुद्धा सातबारा आजपर्यंत कोरा केलेला नाही. जरा विचार करा शेतकऱ्याचा मायबापांनो, तुमच्यावरती सर्व शेतकरी अवलंबून आहे. तुम्ही महाराष्ट्राच्या मागच्या आठ महिन्यामध्ये अकराशे त्र्याऐंशी शेतकऱ्याच्या आत्महत्या झाल्या आहे. तुम्ही वर्षा बंगल्यावरती एकवीस लाखाचा बेड घेतला म्हणे झोपासाठी, अशी बातमी टी व्ही नाईनला पसरत आहे. बघून घ्या, शेतकरी पूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे. हे सरकार तीन तोंडाचं आहे, हे एका तोंडाचं नाही. बबनराव लोणीकर, तुम्ही काय बोलला होता? शेतकऱ्यासाठी आम्ही चप्पल बूट कपडे घेण्यासाठी आम्ही आमच्या आमदाराच्या पैसे देतो म्हणे. काय बोलला होता तुम्ही? जरा थोडंसं विचार करा. त्या शेतकऱ्याचं धोतर बघा, त्याचे बुटं बघा, कारण की तुम्हाला एसीच्या खुर्चीत बसून ते कळणार नाही. जरा रस्त्यावर या, शेताच्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये या आणि ते बघा की त्याचे हाल काय आहेत, त्याची चूल उद्याची पेटती का नाही हा त्याचा विचार करताय. जरा बघून घ्या, त्याचा हातातोंडाचा घास आज चालला गेलेला आहे. आजच्या बारा महिन्यापर्यंत त्यांनी कशावर जगायचं, न उदरनिर्वाह कशा करायचा? पन्नास वर्ष झाले की शेतकरी थकतो, तुम्ही सत्तर वर्ष झालात तरी थकत नाहीये. का की तुम्ही एसीच्या गाडीत फिरतात. जरा शेतीचे कामं करून बघा बबनराव लोणीकर, तुम्ही तर करोडपती झाला, तुम्ही तर विधानसभेमध्ये रम्मी कॅश गेम खेळला. मला वाटलं होतं की बबनराव लोणीकर गेम खेळताय म्हणे रम्मी कॅश, त्याच्यावरती शेतकऱ्याची कर्जमाफी होईल. बरोबर आहे का? माणिकराव कोकाटे, सॉरी माणिकराव कोकाटे पाटील, तो सत्तर वर्षाचं काम करून स्वतःचा उदरनिर्वाह नाही करू शकत, तुम्ही एसीच्या बंगल्यात ऐश करताय, बरोबर?
शेतकऱ्याला कर्जमाफी देणार कधी तुम्ही? सर्व संघटना आज तुमच्यासोबत झगडत आहे तरी तुम्हाला काही फरक पडत नाही. तुम्ही वाट कसली बघताय शेतकऱ्याची? तुम्ही शेतकऱ्याची आत्महत्या करण्याची वाट बघताय का अजून? जरा विचार करा शेतकऱ्याचा. शेतकरीच तुम्हाला सत्तेवर बसवलंय, तुम्ही शेतकऱ्याला एवढं अडून बघताय तर तुम्हाला पुढच्या पंचवार्षिकमध्ये शेतकरी सत्तेवर बसू देणार नाही. मुख्यमंत्री साहेब, याचा विचार करा.
नक्कीच आपण जर पाहिलं तर शेतकऱ्याने व्यथा जी आहे ते मांडलेली आहे. बाबा, काय मागणी आहे तुमची? शेत कर्जमाफी झाली पाहिजे.
कर्जमाफी झाली पाहिजे, पुन्हा हे नुकसान भरपाई झाली पाहिजे, तिची मिळालं पाहिजे आम्हाला काही ना काही, असं माझी विनंती आहे.
तुमचा सर्व उदरनिर्वाह याच्यावरच चालतो का?
काय हा मग काय माझा धंदा नाही, काही नाही, काही नाही. म्हशी होत्या, म्हशी गेल्या वाहून. आता हे होतं पीक, हे असं आडवं होऊन पडलं. आता अजून पाणी सांगेले, आता याच्या पुढे अजून काय आणि काय नाही आणखी. माझी फार हिंमत खचलेली बा, काय करावं.
काय सरकारकडे मागणी करणार, काय विनंती आहे तुमची सरकारला?
माझी आता ही नुकसान भरपाई भेटली पाहिजे आणि कर्ज माफ झालं पाहिजे.
नक्कीच आपण जर पाहिलं तर हे होते घाटनांद्राचे शेतकरी. आपण जर पाहिलं तर अक्षरशः शेतकऱ्याच्या डोळ्यात अश्रू येताना आपल्याला पाहायला मिळत आहे, कारण त्याच्या डोळ्यासमोर त्याचं उभं पीक जे आहे ते आडवंच झाल्या झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. दुसरीकडे जर पाहिलं तर उदरनिर्वाह करण्यासाठी जे काही शेती हा एक त्यांचा साधन आहे, मात्र हे देखील आता पावसाने जे वरुण राजाने हिरावून घेतलेलं आहे. तर दुसरीकडे पाहिलं तर जे काही त्यांच्याकडे म्हशी होत्या ते देखील वाहून गेलेले आहेत, त्याचे पंचनामे झालेले आहेत, मात्र अजून पंचनामेच होत आहेत, कुठेही त्याची आर्थिक मदत त्याला भेटलेली नाही. आणि जे नेते मंडळी आहेत मात्र येतात बांधावर नाही तर मेन रोडला येतात, तिथूनच पाहणी करतात, फोटो सेशन करतात, असा आरोप देखील शेतकऱ्यांनी केलेला आहे. मात्र शेतकऱ्याची एकच मागणी आहे सरकारकडे की येताना मात्र ज्या काही अटी घातल्या आहेत, ज्या काही शर्ती त्यांच्या आहेत की पंचनामा कसा झाला पाहिजे त्याप्रमाणे मात्र शेतकऱ्याच्या सरसकट क कर्जमाफीची देखील त्यांनी विनंती केलेली आहे की सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे. आणि जी काही पीक पाणी आहे हे पीक पाणी न करता त्यांना जे आहे तर जे काही अनुदान मिळणार ते अनुदान देखील सरसकट दिलं गेलं पाहिजे, तरच मात्र ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि तोही सरसकट झाला पाहिजे, जेणेकरून शेतकऱ्याला जे आहे तर येणाऱ्या काळामध्ये जे काही थोडंफार का होईना त्यांच्या हाताला का काहीतरी लाभेल. मात्र आता श सरकारकडे हे शेतकरी त्यांच्या घोषणेकडे डोळा लावून पाहत आहेत की नेमकं आता सरकार याकडे या शेतकऱ्याच्या भूमिकेकडे कसं पाहते हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. संजय हर, लोकशाही न्यूज, घाटनांद्रा, छत्रपती संभाजीनगर.